zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नगर महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक दहामधून सादिक जहागीरदार यांची लोकआग्रहास्तव उमेदवारीची घोषणा. आगामी नगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये गाठीभेटी वाढवल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहामधून माजी नगरसेवक सादिक जहागीरदार यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. कोटला येथील त्यांच्या कार्यालयात आयोजित बैठकीत प्रभागातील विविध संघटनाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान उपस्थितांनी सादिक जहागीरदार यांनी निवडणूक लढावी असा आग्रह धरला. यानंतर एकमताने उमेदवारी लढण्याचा निर्णय घेण्यात आला. सादिक जहागीरदार हे अहमदनगर महानगरपालिकेचे काँग्रेस पक्षाचे दोन वेळा नगरसेवक राहिलेले असून त्यांना प्रशासकीय व राजकीय अनुभव आहे. प्रभागात त्यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांचा मोठा प्रभाव आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये मोठ्या प्रमाणात बहुजन समाज, ज्यामध्ये ओबीसी, भटकी जमात, अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात असून या सर्वात त्यांनी केलेल्या कामाचा प्रभाव असल्याने यावेळी त्यांनी तरुण सागर मुर्तडकर आणि अनुभवी सचिन जाधव यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. दरम्यान सादिक जहागीरदार हे कोणत्या पक्षाच्या वतीने उमेदवारी करणार याबाबत अद्याप स्पष्टता नसून याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेले आहे. त्यांच्या उमेदवारीच्या घोषणामुळे प्रभाग क्रमांक दहामधील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.